महाराष्ट्र नवनिर्माण सेनेबद्दल सोशल मीडियावर आक्षेपार्ह पोस्ट टाकणे भाजपवाल्यांना चांगलेच महागात पडले आहे. त्यांच्या या पोस्टचे प्रत्युत्तर मनसे स्टाईलने देण्यात आले. ठाण्यातील वृंदावन सोसायटी परिसरातील मनसे उपशहर अध्यक्ष विश्वजित जाधव आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी ही पोस्ट टाकणाऱ्या प्रदीप राणेला चांगला चोप दिला व त्यांना कान धरून माफी मागण्यास भाग पाडले. ठाण्यात मनसेचा नेहमीच दरारा राहिला आहे. ठाण्याचे मनसे अध्यक्ष अविनाश जाधव आणि त्यांची टीम मराठी माणूस आणि पक्षाची अस्मिता जपताना दिसतात. त्यासाठी त्यांना स्वतःवर गुन्हे दाखल करून घ्यावे लागले तरी ते मागे हटत नाहीत. हा आजवरचा इतिहास आहे. त्याचीच पुनरावृत्ती आज ठाण्याच्या वृंदावन सोसायटी भागात होताना दिसली. या परिसरातील प्रदीप राणे नामक व्यक्तीने महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि त्याचे अध्यक्ष राज ठाकरे यांच्याविषयी एक पोस्ट सोशल मीडियावर वृंदावन परिसर या ग्रुपवर टाकली. महत्त्वाचे म्हणजे प्रदीप राणे हा पूर्वी एक मनसैनिकच होता, परंतु आता त्याने भाजपची कास धरल्याने त्याने ही आक्षेपार्ह पोस्ट टाकली. त्याच्या या कृत्याने खवळलेल्या विश्वजित जाधव आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी त्याच्या घरी जाऊन त्याला चांगला चोप दिला व कान धरून माफी मागण्यास भाग पाडले. राजसाहेब ठाकरे हे आमचे नेते नसून आमचे दैवत आहेत. मनसे हा पक्ष नसून ते एक कुटुंब आहे व त्याविरोधात कोणीही असली विधाने केल्यास त्यांना मनसे स्टाईलने खळखट्याकच्या भाषेत उत्तर देऊन धडा शिकवण्यात येईल, असा सज्जड दमच विश्वजित जाधव यांनी Thane Batmidarच्या प्रतिनिधींशी बोलताना दिला.
मी विश्वजित जाधव, मनसे उपशहराध्यक्ष. मनसेच्या बाबतीत वृंदावन परिसर असा एक ग्रुप एका व्यक्तीने स्थापन केलेला आहे. पहिला तो मनसेचा पदाधिकारी होता, त्यानंतर त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केलेला होता, पण वेळोवेळी तो मनसेला आक्षेपार्ह वक्तव्य सोशल मीडियावर करत असतो. मागे एकदा त्यांनी असंच वक्तव्य केलं होतं, परंतु अनेक महाराष्ट्र सैनिक खवळल्यानंतर देखील मी त्यांना शांत केलं होतं आणि त्याला वाचवला होता. परंतु काल त्यांनी जे वक्तव्य किंवा काल जे त्यांनी पोस्ट केली होती त्या ग्रुपवर, त्याच्यानंतर मी त्याला जाब विचारल्यानंतर त्यांनी उर्मटपणे उद्धटपणे मला उत्तर दिलं. मी परत एकदा सांगतो की सन्माननीय राजसाहेब हे माझं दैवत आहे, हे आमच्या महाराष्ट्र सैनिकांचं दैवत आहे. आमचा पक्ष आणि आमचं दैवत याच्याविषयी जर कोणी आक्षेपार्ह पोस्ट करेल तर त्याला जसेच तसं उत्तर, मनसे स्टाईल उत्तर हे मिळणारच, या बाबतीत शंका नाही. परंतु त्याला जेव्हा जाब विचारला, त्यांनी ज्या ज्या पद्धतीने मला उत्तर दिलं त्याचा व्हिडिओ मी टाकतोय, त्याची स्टाईल बघा. ज्या वेळेला आमच्या पद्धतीने त्याला शिकवलं, समजवलं, त्यानंतर त्यांनी कान धरून माफी मागितली आणि हे आमच्यासाठी फार मोठं आहे.
Bureau report Thane, Thane Batmidar. तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी ठाणे बातमीदार वृत्तवाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि खाली असलेल्या कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स देखील करा. तसेच नव्या व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा. आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता 9819778403. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेला ठाणे बातमीदार वृत्तवाहिनीच्या मेल आयडीवर देखील आपल्याला संपर्क करता येईल.